पाच तारखेला विजयोत्सव हा साजरा करणारच आम्ही सगळ्यांशी बोलतो आहोत ज्याप्रमाणे आंदोलनात सगळे पक्षभेद विसरून आमच्यासह एकत्र उतरले होते तीच एकजूट आपल्याला विजयोत्सवामध्ये दाखवण्याची आवश्यकता आहे की जेणेकरून या सरकारचा एक कुटील डा होता की पहिलं अ मराठी अमराठी करायचं मराठी भाषिकांमध्ये फूट पाडायची आता मराठी भाषिकांमध्ये फूट पडत नाही मराठी वा मराठी हे बघितल्यानंतर मराठी माणूस एक येऊ नये म्हणून आता हा जी आर त्यांना रद्द करावा लागलेला आहे काल मला ह्यांचा हा जो निर्णय आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं पुढे आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता म्हणाले की आपण एक विजय मिळावा आपण घ्यायला पाहिजे म्हटलं घेऊया म्हणाले मग पाच तारखेला आपण जाहीर केलं तर पाच तारखेला घेऊया का म्हटलं पाच तारखेला घेता येईल म्हटलं आता काही ठिकाण बिकाणं जाहीर करू नका म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलन चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण पाच तारखेला काय करायचं ते तर त्याप्रमाणे तारखेला अजून काही ठिकाण वगैरे ठरलेलं नाही मी माझ्या सहकाऱ्यांशी बोलन मग त्यांच्याशी बोलणं होईल माझ्या सहकारी त्यांच्याशी बोलतील आणि मग त्याच्यातनं पाच तारखेचा मेळावा होईल तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे कारण हा खरा तर, तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे